आजच्या भागामध्ये आपल्याला सिंपल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ पाहायचा आहे. तर याच्या आधी आपण साधा वर्तमान काळ आणि साधा भूतकाळ पाहिलाय. मग साध्या वर्तमान काळामध्ये टू बीची कोणती रूपे पाहिली होती रे आपण? ॲम, is, R. आणि साध्या भूतकाळामध्ये वॉज, वेअर पाहिले होतं. आता साध्या भविष्यकाळामध्ये आपल्याला टू बीची रूपे कोणकोणती पाहिजेत रे? शाल बी आणि will be. Shall be आणि will be. तर त्याच्यामध्ये बघा, आय आणि वी, याच्या पुढे आपल्याला काय घ्यायचंय? शाल घ्यायचे. आय आणि वीच्या पुढे आपल्याला शाल घ्यायचे आणि बाकीच्या कर्त्यांसमोर आपल्याला विल घ्यायचे. समजलं? आय आणि वीच्या पुढे काय घ्यायचंय? शाल घ्यायचे, लक्षात ठेवा. आणि बाकीच्या कर्त्यांसमोर आपल्याला will be घ्यायचंय. तर मग साध्या भविष्य काळामध्ये टू बीची वाक्यरचना कशी असते बघा. कर्ता, कर्ता आधी शाल बी किंवा will be आधी कर्म. होकारार्थी वाक्याची रचना या. कर्ता प्लस शाल बी किंवा will be आणि कर्म. आणि नकारार्थी वाक्याची कर्ता आधी शाल किंवा विल, त्याच्यानंतर नॉट आणि त्याच्यानंतर बी आणि त्याच्यानंतर कर्म.
Plus कर्म.
तशी रचना नकारार्थी वाक्याची: कर्ता अधिक शाल किंवा विल, त्यानंतर नॉट, त्याच्यानंतर बी आणि कर्म. इंग्रजी वाक्यामध्ये कर्म शेवटी असतं आणि मराठी वाक्यामध्ये कर्म 2 नंबरला असतं. लक्षात राहील. मग साध्या भविष्य काळामध्ये टू बीचा अर्थ काय? असणे किंवा होणे. टू बी म्हणजे असेल किंवा असणे किंवा होणे.
असणे किंवा
आता बघा, मी शिक्षक असेल किंवा मी शिक्षक होईन. होईन आता आहे का? नाही. आधी होतो का? नाही. असेल, भविष्य काळ आहे पुढं. असेल किंवा होईन, कोणतं पण घ्या. असेल घ्या, असेल किंवा होईल, दोन्हीपैकी एक घेतलं तरी जमते. मी, लक्ष द्या, मी शिक्षक होईन किंवा असेल. मी शिक्षक होईन हे साध्या भविष्य काळामधलं वाक्य. मी शिक्षक होईन, भविष्य काळ आहे पुढचा, बरोबर आहे. मी शिक्षक होईन झालेलं नाही किंवा आहे, होणार आहे आणखी, झालेलो नाही. होईन म्हणजे भविष्यकाळ झाला तो. किंवा असेल, मी शिक्षक असेल. तर बघा मग काय सांगा बरं, मी म्हणजे काय रे? आय.
I shall be
आयच्या पुढे काय घ्यायचं आपल्याला? शाल आणि त्याच्यानंतर बी घ्यायचंय. I shall
be
be. आणि शिक्षक म्हणजे एक शिक्षक, मी एकटाच आहे म्हणून अ टीचर.
teacher.
I shall be a teacher.
Teacher.
I shall be a teacher. आणि मी शिक्षक होईल. आता नकारार्थी वाक्य सांगा त्याचं.
मी शिक्षक.
मी शिक्षक होणार नाही. बरोबर आहे. मी शिक्षक होणार नाही. सांग दीपाली. याला नंबर द्या. 1, 2, 3 आणि 4.
2, 3, 4.
1, 4, 3, 2 अशी वाक्यरचना इंग्लिशमध्ये करायची असते. हा, मीला I.
I
हा, त्यानंतर काय घ्यायचंय? शाल. I shall.
Be not be.
आणि नॉट आधी घ्यायचे ना, शाल नंतर नॉट घ्यायचे.
Not be.
I shall not.
I shall not be
हा, बी आणि शिक्षक, अ Teacher.
teacher. Teacher. A teacher.
समजलं का यश?
हो.
यश, फक्त ही वाक्यरचना, तुम्हाला बाकीचं यायला लागले, फक्त ही वाक्य हे लक्षात ठेवायला पाहिजे. स्ट्रक्चर जे आहे ते त्या प्रत्येक काळामध्ये जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला काय होईल, हा काळ सोपा जाईल. त्यानंतर बघा, तो श्रीमंत असेल किंवा होईल. तो श्रीमंत
ती ती का तो?
होईल किंवा असेल. बरं, आपण ती लिहिलेली आहे, ती राहू द्या. ती श्रीमंत होईल किंवा असेल.
She
आता आहे का श्रीमंत? नाही. होती का श्रीमंत? नाही. भविष्य काळ येतो. ती श्रीमंत होईन. हा, सांग.
she will
हा, she will be.
be Rich. Rich.
हा, she will be rich. बघा, ती एक नंबर, श्रीमंत दोन नंबर आणि होईल तीन नंबर. ती ती हा कर्ता, इंग्रजीमध्ये कर्ता काय राहतो? एक नंबरलाच राहतो. तिला कोणता शब्द आहे मग? शी. शी नंतर काय घ्यायचं आपल्याला? Will. Will आणि विल नंतर बी. She will be. आणि श्रीमंतला कोणता शब्द आहे रे?
Rich.
Rich, RICH. आता इंग्लिशची वाक्यरचना सांगा. ती श्रीमंत होणार नाही. ती श्रीमंत होणार नाही किंवा नसेल असं पण होते. हा, सांगा. हा, सांग.
She
she,
will not
हा, she will not be
be
हा, she will not be rich. हा, तिला शी, शीच्या पुढं काय घ्यायचंय? विल, त्यानंतर नॉट आणि त्यानंतर बी, आणि बी नंतर कर्म. कर्म कोणतं आहे? श्रीमंत. 2 नंबरचं आहे ते कर्म असतं. समजलं? She will not be rich. समजलं का? त्यानंतर बघा, ते आमचे मित्र असतील. ते आमचे मित्र असतील. ते आमचे मित्र असतील किंवा होतील भविष्यकाळ. आता आहेत का? नाही. मागे होते, मागे झालेत का? नाही. पुढं भविष्यकाळामध्ये होतील, आता नाही सध्या. ते आमचे मित्र असतील किंवा होतील, दोन्ही पण शब्द जमतात इथं, होतील किंवा असतील. बघा, ते हा एक कर्ता 1 नंबर, आमचे मित्र 2 नंबर, असतील 3 नंबर. तेला कोणता शब्द आहे? दे. देच्या पुढं काय घ्यायचं आपल्याला? देच्या पुढं will be. They will be. हा, असतील म्हणजे will be. आणि आमचे मित्राला कोणता शब्द आहे रे? आमचे, आमचे, our friend. एकापेक्षा जास्त मित्र आहेत म्हणून एस लावायचं. बघा, ते आमचे मित्र असतील किंवा होतील. They will be our friends. They will be our friends. नकारार्थी वाक्य करा. ते आमचे मित्र नसतील. ते आमचे मित्र नसतील. हा, सांगा. देला
They will not be.
हा, they will not.
They will not be our
हा, not नंतर काय घ्यायचंय? Be.
Be
They will not be our friends.
our friends.
हे सोपं आहे बरं का पोरांनो, फक्त स्ट्रक्चर लक्षात ठेवायचं. स्ट्रक्चर लक्षात ठेवलं की मग तुम्हाला काळ सोपा जातो. हे लिहून घ्या. आम्ही पुण्यात असू. आम्ही पुण्यात असू.
यश सांग. आम्हीला 1 नंबर, हा पुण्यात 2 नंबर आणि असूला 3 नंबर. हा हा आम्हीला कोणता शब्द आहे रे?
We we shall be
we हा काय आहे? कर्ता. we, हा वीच्या पुढे काय घ्यायचं आपल्याला?
shall be
शाल. We shall be.
We shall be
हा आता पुण्यात, पुण्यात फक्त पुणे हा शब्द आहे का इथं? पुण्यात. ह्या तला काय वापरायचं आहे? इन. पुण्यात, पुण्यामध्ये. In, in Pune.
in Pune. Pune.
P capital काढायचं, PUNE, in Pune. आम्ही पुण्यात असू. We shall be in Pune. नकारार्थी करायचं, आम्ही पुण्यात नसू.
आम्ही पुण्यात असू.
आम्ही पुण्यात नसू.
आम्ही पुण्यात असू.
आम्ही कोण बोलते रे? आम्ही पुण्यात नसू.
पुण्यात नसू.
हा सांग गौरी.
मी सांगू?
हा हा आम्ही साठी we
We will we shall
shall not be, we shall not be in Pune.
not be Pune. In Pune.
P capital काढायचं,
P U N E.
PUNE. We shall not be in Pune.
Pune.
त्यानंतर तू तेथे असशील. तू तेथे असशील. कोण आहे रे? आवाज आहे रे हळूहळू बोललेला? हा तुला 1 नंबर, तेथेला 2 नंबर आणि असशीलला 3 Number.
3 number.
हा तुला सांगा शब्द मग.
You. You.
हा यू. यू हा काय आहे? कर्ता. मराठीतला कर्ता आणि इंग्रजीतला कर्ता 1 नंबरलाच येतो.
Will be.
You.
Will be.
You नंतर काय घ्यायचं आपल्याला? Will be.
Will be.
You will be.
You will be.
हा आणि तेथेला कोणता शब्द आहे?
काय म्हणतात ते?
काय म्हणतात? दिअर.
हा, there.
हा You will be there. तू तेथे असशील. आणि नकारार्थी करा, तू तेथे नसशील.
तू तेथे नसशील.
तू तेथे नसशील. हा सांगा, you will not be. लक्ष नाही पाठीमाग. You will not be. हा यश there.
तू तेथे नसशील. You will not be there. तेथेला कोणता शब्द आहे? There.
Dear.
आणि येथेला here, HERE here, आणि तेथे there.
Here. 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 There. Here, there.
Harshad, शब्द विसरायचे नाहीत.
There, there.
आता शेवटचं वाक्य बघा, तो सागर असेल.
तो सागर असेल.
तो सागर असेल किंवा असेल. हा, सांगा, तोला शब्द ही, हिच्या नंतर काय घ्यायचंय?
Will be.
He will be.
He will be Sagar.
Sagar, सागरचं S capital काढायचं. आणि नकारार्थी वाक्य, तो सागर नसेल.
तो सागर नसेल.
नसेल किंवा नसेल दोन्ही पण चालते.
He will be not be.
हा, he will be not,
Be. Sagar. Will be.
he will not, आणि नंतर नॉट नंतर आपल्याला बी घ्यायचंय.
Be.
He will not be Sagar.
Sagar.
बघा, साध्या भविष्य काळातील टू बीचे वाक्य पाहिले आता आपण आज. टू बीच्या वाक्यासाठी आपल्याला काय घ्यायचंय? शाल, शाल किंवा Shall be किंवा will be, आणि नकारार्थी वाक्यामध्ये शाल not be किंवा will not be.
Will. Will not.
हे स्ट्रक्चर जर तुम्हाला लक्षात राहिलं तर वाक्यरचना तुम्हाला सोपी जाते.